माझ्या लोकसभा मतदारसंघात प्रचंड दुष्काळ आहे. नाझऱ्यात एक थेंब पाणी नाहीये, उजनीत एक थेंब पाणी नाहीये. त्याच्यामुळे दुष्काळाची परिस्थिती अतिशय गंभीर व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी नाहीये. बावधन सारख्या ठिकाणी जो शहरी भाग आहे तिथे टँकर्स वेळेवर पोचत नाहीत. त्याच्यामुळे दुष्काळाची इतकी गंभीर परिस्थिती आज बारामती लोकसभा मतदारसंघात आहे आणि मी त्याच कामात व्यस्त आहे. आजही सकाळपासून मला 6-7 फोन जे आले सकाळी ते पाण्याच्याच प्रश्नासाठी आले. आणि जर पाणीच आपण ना ग्रामीण भागात ना शहरात लोकांना एप्रिल महिन्यात पोचू शकलो तर पुढे काय करणार आपण? आणि ही गोष्ट मी डिसेंबरपासून या सरकारला सांगते की पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. माझी विनम्र विनंती आहे, राजकारण होत राहील पण पाण्याचा प्रश्न कृपा करून लाईटली घेऊ नका. हे मी डिसेंबरपासून वारंवार महाराष्ट्र सरकारला विनंती करते. शेतकरी अडचणीत आहे, नागरिक अडचणीत आहे, त्यातून विजेचा दर वाढलेला आहे. बावधन सारख्या, सूस सारख्या अनेक भागांमध्ये वीज मिळत नाही. वर्क फ्रॉम होम सारखं काम करणाऱ्या लोकांनी विजेचं कसं करायचं? जर लाईटच नसेल तर त्यांनी काम कसं करायचं? त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचंड अशी आव्हानं आज माझ्यासमोर आहेत आणि मी त्या कामात प्रचंड व्यस्त आहे, कारण आपले लोक हे अडचणीत आहेत.